गत काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा आपण स्वीकारला. संविधानामध्ये आपण कशा प्रकारची दुरुस्ती करत असताना, जिवंत राहण्याचा अधिकार देत असताना फूड सिक्युरिटी ऍक्ट लागू केला आणि सोबतच शिक्षण हक्क कायदा, राईट ऑफ एज्युकेशन आणत असताना त्या ठिकाणी मिड डे मीलचा देखील समावेश केला. आणि मिड डे मील आणि अन्न सुरक्षा कायदा या अनुषंगानं सार्वजनिक वितरण प्रणाली जी धान्याच्या अनुषंगाने असते, त्यामध्ये पारदर्शकता आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकस आणि कुठल्याही प्रकारचं दूषित नसणारं आणि आरोग्याकरता हानिकारक नसणारं दुसऱ्या बाजूने हे धान्य पुरवलं जावं, हा त्यामागचा मूलभूत स्वरूपाचा एक आग्रह. नव्हे नव्हे तर ते राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्हींची ती जबाबदारी आहे. मात्र एक विचित्र प्रकार महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतो. डिसेंबरच्या शेवटच्या पंधरवाड्यात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये केस गळतीचं प्रमाण आढळून आलं आणि बघता बघता शेगावमधून खामगाव आणि नांदुरा या तीन तालुक्यांमध्ये 19 गावं ही या स्वरूपाच्या तक्रारी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि लोकांचे टकले पडणे सुरू झाले. आता हे नेमकं टक्कल का पडतंय या संदर्भात 3 महिन्यापासून शासनाने, प्रशासनाने उडवाउडवीचे उत्तर दिले. कुठल्याही सायंटिफिक टेम्परामेंट ते त्यांनी दाखवलेले नाही. संविधानाच्या मूलभूत कर्तव्यामध्ये सायंटिफिक टेम्परामेंट हा महत्वाचा एक भाग दाखवलेला आहे आणि शासनाकरता तर कार्यकारण भाव तपासून बघणं.
कर्तव्य आहे. मात्र टकलं का पडतंय हे न सांगता उडवाउडीचे उत्तर देत आहे. आणि महाराष्ट्र विचारतोय, काँग्रेस विचारतोय, आमचे आमदार विचारतात टकलं का पडतंय, तर हे सांगतात आता गेलेल्या टकल्यांवर केस येत आहेत. आता आम्ही त्यांना काय विचारायचं की तुम्ही ते टकल्यावर केस येण्याकरता कोणतं तेल वापरत आहे? अहो, मूलभूत प्रश्न हा आहे की केस का गळली, केस का पडली, त्याचं कारण काय? सदरचा भाग हा खालपान पट्ट्यात येतो, पहिले त्याकडे लक्ष कुठेतरी वेधण्याचं काम झालं सुरुवातीला याच्या, कारण विषय हा होता केस गळतीचा आणि पर्यायाने टकले पडत असल्यामुळे हा विषय संपूर्ण देशात चर्चेला गेला. पहिले पर्यटन झालं, मग तपासण्या तपासण्याचा खेळ खेळला गेला, हा पथक आला तो पथक आला, यामध्ये मोठं पर्यटन झालं आणि सरते शेवटी हाती 3 महिने झाले अद्यापर्यंत काही लागत नाही. अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे. ICMR चा अहवाल आला नाही, याचा सतत कांगावा जिल्ह्यामध्ये कलेक्टर आणि राज्यामध्ये राज्य सरकार करत आहे. अहो, ICMR ही काही विदेशात राहणारी, काही चंद्रावर मंगळावर राहणारी एजन्सी आहे. तुम्ही जा, तुमचा माणूस बसवा आणि ताबडतोब तो अहवाल बोलवा. मात्र हा अहवाल जो आहे हा दडपण्याचा प्रयत्न आहे किंवा अहवाल बदलता येतो का या अनुषंगानं राज्य सरकार आणि केंद्र सरकार हा थेट सार्वजनिक वितरण प्रणालीच्या क्रेडिबिलिटीवर हा एक प्रश्न अर्थचिन्ह निर्माण करत असताना कुठेतरी खूप मोठा एक स्कॅन्डल आहे आणि खूप मोठा हे नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारा हा काहीतरी एक पातक पाप चूक ही सरकारकडून झालेली आहे आणि याच्यामागे कोणीतरी मोठा माणूस आहे म्हणून हा लपवण्याचा प्रयत्न होतोय का असा संशय या अनुषंगानं या ठिकाणी कुठेतरी निर्माण होत आहे. आणि ICMR ची नुसतं नाव घेऊन त्याच्या मागे लपण्याचं कारण काय हेही समजत नाही आणि ICMR अद्यापर्यंत अहवाल का देत नाही हेही समजायला अजून अद्यापर्यंत कुठलं कारण हे समोर येत नाही. आणि या दरम्यानच्या काळामध्ये ज्यांना पद्मश्री मिळालेली आहे असे डॉक्टर हिम्मतराव साळोबा बावस्कर हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणचे सॅम्पल त्वचेचे, नखाचे, केसाचे, पाण्याचे, मातीचे, गव्हाचे हे सर्व जेव्हा त्यांनी जमा केले तेव्हा जमा केल्यानंतर ते निदर्शनास आलं की जो गहू होता तो सार्वजनिक वितरण प्रणालीच्या एका लॉटच्या माध्यमातून दिला होता. त्या लॉटच्या गव्हाला तो गहू धुतल्यानंतर त्या धुतलेल्या पाण्यामध्ये सेलेनियम आढळून आलं नाही, मात्र गव्हामध्ये सेलेनियम हे आढळून आलं. आणि तशा प्रकारचा पत्रव्यवहार हा डॉक्टर हिम्मतराव बावस्करांनी शासनाशी केला आणि शासनाशी तशा प्रकारचा पत्रव्यवहार केल्यानंतर त्यामध्ये काय आढळून आलं तर त्यामध्ये सेलेनियम जे आहे हे 1.9 पर्यंत ते आरोग्यास हे हानिकारक नाही. आणि अहवालात काय आलं तर अहवालामध्ये 14.52 हा इतक्या मोठ्या प्रमाणावर सेलेनियम हे आढळून आलं. म्हणजे एकूण जे आहे हे 1400% अधिक, 14 पटीपेक्षा अधिक हे सेलेनियम आढळून आलं आणि त्यामध्ये झिंकचं प्रमाण जे आहे हे कमी आढळून आलं. मात्र झिंकचं प्रमाण हा वेगळा विषय आहे. सेलेनियम आढळून आलं आणि तो सेलेनियम आढळून आल्यानंतर नेमकेपणाने त्याचा शोध घेणं आवश्यक आहे. आता सेलेनियम अधिक प्रमाणात असल्यामुळे काय होतं तर मळमळ येणे, अस्वस्थ वाटणे, खाज येणे, त्वचेच्या संदर्भामध्ये काही अडचणी येणे, मधुमेहाच्या, ब्लड प्रेशरच्या तक्रारी वाढणे, हे विज्ञान आहे आणि ह्या विज्ञानाने स्थापित केलेलं संशोधन आहे. या संशोधनातून डॉक्टर हिम्मतराव बावस्कर एका कन्क्लुजन पर्यंत पोहोचल्यानंतर हे सरकार पद्मश्री बहाल केलेल्या माणसाला, आणि मला हे आपल्याला सांगू द्या की त्याची पद्मश्रीची जी शिफारस आहे ही एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याच सरकारने हिम्मतराव बावस्कर यांच्या पद्मश्रीची शिफारस केली होती आणि नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान असताना त्यांना पद्मश्री बहाल केलेली आहे. त्यामुळे पद्मश्री ही बहाल होत असताना ज्या सरकार त्यांची शिफारस करतं पद्मश्री मिळण्याकरता, तेच सरकार त्यांच्या अहवालाला आणि त्यांच्या पत्रप्रपंचाला केराची टोपली कशी दाखवू शकतं, हा एक मूलभूत प्रश्न उपस्थित होत असताना त्यामध्ये ही लपाछपी केल्या जाते, याच्या मागचे नेमके कारण काय हे देखील जनतेच्या समोर आलं पाहिजे. या संदर्भात कलेक्टरांची जी भूमिका आहे ती देखील अत्यंत चुकीची आहे, संशयास्पदाच्या म्हणणार नाही मी, अत्यंत चुकीची आहे आणि त्यांना जेवढा पगार मिळतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त ते त्या ठिकाणी बोलत आहेत. एका संशोधनाच्या बाबतीत, एका पद्मश्री बाबतीत, एका वैज्ञानिकाच्या बाबतीत की ज्यांचे 48 पेक्षा अधिक पेपर हे इंटरनॅशनल पब्लिश झालेले आहे, त्यामध्ये कलेक्टर काय म्हणतात की त्यांना काय घंटा कळतं का? काय भाषा कलेक्टर मधली जशी भाषा बोलतात त्यांचा तर आम्ही निषेध करू. शासनाचा पगार घेणारे, वेतन घेणारे माणसं करतात, आम्ही काय इथे झक मारायला बसलोय का? असं जर ते त्या ठिकाणी जर बोलत असतील, खाजगीत जरी बोलत असतील तरी त्याचा निषेध केला पाहिजे. आणि जिल्हाधिकारी या नात्यावर मी त्यांच्यावर प्रेशर आहे का? का जिल्हाधिकाऱ्यांना कुठे केंद्रीय जे राज्यमंत्री आहेत त्यांनी दिल्लीला घेऊन जाण्याचं काही त्यांना आश्वासन दिलंय का? किंवा राज्य सरकारने आता तुमचं बुलढाण्याकडून तुम्हाला काहीतरी तथाकथित चांगल्या टेबलवर बसवतो असं काही आश्वासन दिलेलं आहे का? की ज्याच्यामुळे कलेक्टर जे आहे हा हे वेंधळट सारखे हे बरळत बसलेले आहेत आणि कलेक्टरांचा बोलवता धनी हा दुसरा तिसरा कोणी नसून हे सरकार आहे, हे देखील या निमित्ताने आपल्याला सांगितलं पाहिजे. त्यामुळे आता थेटपणाने जे बावस्करांचं संशोधन आहे ते घेऊन पुढे सरकार काय उपाय करणार आहे, कुठल्या प्रकारची कारवाई करणार आहे, असे भारतात कुठे कुठे अशा घटना घडलेल्या आहेत, नेमकं त्याचं कारण काय, हा आलेला गो कोणत्या भागातला होता, त्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्ती का आढळलं, या सगळ्यांची वस्तुनिष्ठ जी उत्तर आहेत ती सरकारने दिली पाहिजे. आणि आपण सांगा की बावस्करांचा अहवाल हा चुकीचा आहे, त्यांनी सांगितलेलं सेलेनियम हे आढळून आलेलं नाही, हिम्मतराव बावस्कर पद्मश्री वापस करते, त्यांना पद्मश्री वापस द्यायला सांगू आपण. म्हणजे एका बाजूकडे आपण पद्मश्री देतात आणि दुसरीकडे पद्मश्री माणसाच्या संशोधनाला आपण त्याच्या संदर्भात दुजाभाव करतात. जिल्हा प्रशासन जे जिल्हाधिकारी जे आहेत हे त्यांच्या अहवालाचा आणि त्यांच्या संशोधनाची टिंगल टवाळी करते. या संपूर्ण बाब ही अत्यंत संतापजनक आणि भारतातल्या सामान्य माणसाच्या आरोग्याशी हा खेळ आहे. हा खेळ सरकारने ताबडतोब थांबवावा. आणि या संदर्भात एक लक्षवेधी जी आहे ती मागच्या आठवड्यात चर्चेला आले असताना या सर्वांचीच री ओढण्याचं काम हे राज्यमंत्री महोदयांकडून हे कुठेतरी झालेलं आहे. त्यामुळे राज्यमंत्री महोदयांनी त्या त्या ठिकाणी जी जी माहिती सांगितली आहे ती अर्धवट माहिती सांगितलेली आहे, खरी माहिती त्यांनी लपवून ठेवलेली आहे आणि खरी माहिती लपवून ठेवणं आणि दिशाभूल करणं हा विधिमंडळाचा हक्क आहे आणि त्या हक्काच्या संदर्भात झालेला आहे. या संदर्भामध्ये हक्कभंग आहे की काँग्रेस पक्षाच्या आमदारांना
त्यांनी देखील खालच्या सभागृहात विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता दिला नाही. सातत्यानं महाविकास आघाडी अध्यक्षांची भेट घेते आणि भास्करराव जाधव यांची विरोधी पक्ष नेता म्हणून निवड व्हावी अशी मागणी होते, परंतु अध्यक्ष कोणताही निर्णय घेताना पाहायला मिळत नाही.
अध्यक्षांनी विधिमंडळाच्या आव्हानात अत्यंत एक ज्वलंत आणि महत्वाचा आता आज हा खूप गंभीर एक स्फोटक विषय आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया, माझी विनंती आहे.
सौगात मोदी हा सुरू केला.
या अनुषंगाने निश्चित दिल्लीमध्ये आपण बघितलं की दिल्लीमध्ये सगळी त्या ठिकाणी आमदार निवडून आल्यानंतर देखील विरोधी पक्ष नेतेपद हे भाजपने दिलं आहे. मात्र महाराष्ट्रात जो दुजाभाव दाखवला जातोय तो का दाखवला जातोय? कुठे विरोधकांचा जो विरोधक या नात्यानं जे संविधानिक एक संस्कार आहेत, आपली परंपरा आहे, पायमल्ली करण्याचं काम हे या सरकारकडून सुरू आहे. वास्तविक पाहता पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष नेत्याची घोषणा ही होणं आवश्यक.
सत्यशोधक समितीने तुमचा एक तुम्ही अहवाल तयार केला, राज्यपालांची तुम्ही आज भेट घेणार आहात. काय नेमकी बुलेट पॉइंट्स आहेत ते तुम्ही राज्यपालांना सादर करणार आहात?
आज दुपारी समिती आहे, एकंदरीत त्याची परिस्थिती काय याचा अहवाल सादर केला आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने आम्ही माननीय महामहिम राज्यपालांच्या भेटीनंतर या संदर्भात
नरेंद्र
प्लीज या हा जो मिलेनियम जे आहे हा खूप गंभीर विषय आहे.
सौगात-ए-मोदी हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. रमजान ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांना रेशन किट जे आहे ते घरोघरी पाठवणार आहेत. परंतु महाराष्ट्रात भाजपचं सरकार असताना भाजपच्याच मंत्र्यांकडनं मुस्लिम धर्माच्या लोकांना एक भेट निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या संदर्भातली वक्तव्य सातत्यानं केली जातात.
आता आनंद शिधा जो होता तो आटलेला आहे.
आता नवीन कोणता शिधा हा देऊ पाहत आहे, तो देण्याच्या आधी हा सार्वजनिक आरोग्य हे महाराष्ट्राचं खराब केलेलंच आहे. मात्र हे शिधा देत असताना कुठे त्यामध्ये तर काही आरोग्याला घातक आणि अधिक लोक चक्रम करण्याच्या अनुषंगाने काही मिसळलेलं तर नाही ना, याची तपासणी जरूर वितरणाच्या आधी करावी ही एक विनंती वजा सूचना.
सर, हिंदी में सवाल है, एक बार फिर से मराठी का विवाद देखने को मिला है, जहां अंधेरी इलाके में कुछ एमएनएस वर्कर्स ने डिमांड के कर्मचारी को इसलिए भेज दिया क्योंकि वो मराठी में संवाद नहीं करता।
देखो, ये थ्री लैंग्वेज, आजादी के समय थ्री लैंग्वेज फार्मूला लेके हम चले. एक मदर टंग मातृभाषा, एक राष्ट्रीय भाषा और एक अंतर्राष्ट्रीय भाषा. तो ये तीन भाषाओं का संतुलन बनाकर देश को आगे लेके जाना, ये पंडित जवाहरलाल नेहरू जी का सपना था. मगर आए दिन हम ये जो फंडामेंटल हमारी जो बुनियादी जो कोशिश थी, उस कोशिश से हटकर कुछ लोग, चुनिंदा लोग राजनीति के लिए इस प्रकार से व्यवहार करते हुए पाए जा रहे हैं, जो सैद्धांतिक तौर पर और राष्ट्रीय एकता अखंडता के तौर पर ये गलत है. विविधता में एकता ही भारत की विशेषता, इस मूल्य को आगे लेके जाने की आवश्यकता है और थ्री लैंग्वेज फार्मूले के साथ हमारे देश में आगे करना है.
सर, इसी के साथ इस बार हमने देखा सेशन में औरंगजेब का मुद्दा काफी उठा था, फिर भी हावी हुआ था. इस बार बीजेपी के नेता हैं आशीष शेलार, उन्होंने अपने और को पत्र लिखा है और साथ में गढ़ हैं महाराष्ट्र के और भविष्य में चलकर औरंगजेब कब्जा किया जा सके, जो लगातार दावे किया।
जब आजाद तो अपनी चर्चा जब बाद जो आजादी के पहले जो मॉन्यूमेंट जैसे रखा गया, ये सेंट्रल लिस्ट में इन सब चीजों को लेने का काम संविधान निर्माण के समय हुआ और उसके पीछे तो केवल राज्य राष्ट्र तक सीमित नहीं, तो अंतरराष्ट्रीय इसको लेके कोई राज्य को लेकर इसके बारे में बात करना ठीक है. ये इंटरनेशनल सोच के साथ इस संपूर्ण सवाल को देखना.
सर, विरोधी दल लगातार सरकार पर हमलावर हैं, कहते हैं कि
जो है वो एकता अखंडता को लेकर होना चाहिए. सौगात जो है वो नफरत छोड़कर तो के लिए अहम है। उन सौगातों के साथ ये सरकार आगे चलती है, जैसे किसानों की फसलों को दाम देने की जो सौगात है उसे ये भूल जाते हैं। बेरोजगार को जो सौगात करना चाहिए वो इसे भूल जाते हैं। और जो इमोशनल, जो लुभावनी जो चीज होती है, जुमलेबाज जो चीज होती है, उसकी सौगात देंगे। मोदी जी और योगी जी का जो जुमला है वो बहुत दिनों से चल रहा है। वही देश की दुनिया में रहने के लिए और देश में हमारी चर्चा होती है, अक्सर इस प्रकार से जो बातें करते रहते हैं, और जो वहाँ की स्थिति है, धारातल की स्थिति और डाटा बताता है कि ये गलत है।